नमस्कार मित्रांनो, काही दिवसांवर राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. या निवडणुकीत अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष हे मुंबई महापालिका निवडणुकीकडे लागलेले आहे. शिवसेनेने महायुतीच्या प्रचाराचा पहिला नारळ फोडला आहे. या पहिल्याच जाहीर सभेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंना लक्ष्य केलं. मुंबई महापालिकेत महायुतीचाच महापौर बसणार असल्याचा निर्धार पुन्हा एकदा बोलून दोघांनी दाखवला आहे. दुसरीकडे पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र लढत आहे. त्यामुळे आगामी काळातही दोन्ही पक्ष एकत्र येणार का असा प्रश्न पडला आहे. अशातच आता भाजप नेते मंत्री आशिष शेलार यांनी केलेल्या विधानामुळे लवकरच राजकारणात मोठा भूकंप होणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात आहे. आशिष शेलार यांना शरद पवार हे भाजपसोबत येणार का असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना काही दिवसातच बॉम्ब फुटणार असल्याचं सर्वात मोठं विधान त्यांनी केलं आहे. यामुळे आगामी काही राजकारणात मोठी घडामोड घडणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवर देखील शेलारांनी भाष्य केलं. आशिष शेलारांनी टाकलेल्या राजकीय बॉम्ब विधानाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. त्यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.